कालच्या केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तारमध्ये कोणाला काय भेटलं यावर या संजय राजाराम राऊतला फार गुदगुद्या होत होत्या. कोणाला भोपळा मिळाला, काय मिळालं, तर संजय राजाराम राऊतला विचारेन, जरा अपने गिरेबान में झाक के देखो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन, पवार साहेबांच्या गटाबरोबर जाऊन तुम्हाला नेमकं काय भेटलं? भारतीय जनता पक्षाबरोबर दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये जेव्हा तुमची युती होती तेव्हा तुमचे अठरा खासदार निवडून आले होते, तेव्हा तुम्ही तेवढ्याच जागा लढवायच्या आणि आज एकवीस जवळपास जागा लढवल्यानंतर फक्त नऊ जागा आलेल्या आहेत काँग्रेसच्या आशीर्वादाने. म्हणून शिवसेनेला काय भेटलं, अजितदादांना काय भेटलं आणि कोण कोणाला वापर करतो हे बोलण्यापेक्षा तुला आणि तुझ्या मालकाला कटोरा घेऊन जे आता दहा जनपदच्या फेऱ्या मारायला लागणार आहेत त्याबद्दल थोडा विचार कर आणि मग कोणाला काय भेटलं काय नाही भेटलं ह्याचा हिशोब घालत बस.